पेण येथील प्रसिद्ध म्हात्रे हॉस्पिटलचे I C U incharge doctor Vivek Singh यांचा अठ्ठेचाळीसावा वाढदिवस हॉस्पिटल हॉलमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी युवानेते तथा भाजप दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील आणि डॉक्टर शैलेंद्र म्हात्रे यांच्यासह मान्यवर सहकाऱ्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव डॉक्टर विवेक सिंग यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आला. आठ वर्षापासून डॉक्टर विवेक सिंग हे म्हात्रे हॉस्पिटल येथे I C you in-charge म्हणून चांगली सेवा रुग्णांना देत आहेत. ते एम बी बी एस असून चेस्ट फिजिशियन व पल्मोनोलॉजिस्ट तज्ज्ञ असल्याने म्हात्रे हॉस्पिटलच्या माध्यमातून असेच चांगले काम पुढेही त्यांच्याकडून करण्यात यावे, असे गौरवोद्गार यावेळी युवा नेते वैकुंठ पाटील यांनी शुभेच्छा देताना काढले. यावेळी त्यांच्या समवेत उद्योजक प्रकाश झावरे, म्हात्रे हॉस्पिटलचे डॉक्टर शैलेंद्र म्हात्रे, अजय क्षीरसागर, डॅनियल पटेल, राकेश पाटील, पत्रकार विनायक पाटील, किरण बांधणकर, प्रशांत पोद्दार यांनी तसेच हॉस्पिटल स्टाफ डॉक्टर विवेक सिंग यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
आज सन्मान्य डॉक्टर विवेक सिंग साहेब यांचा वाढदिवस आहे. या जन्मदिनी त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या भविष्यामध्ये उत्तरोत्तर प्रगती हो, अशी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज आपण पाहतोय की पेण तालुक्यामध्ये त्यांचं कार्य चालू आहे. पेण तालुक्यातील रुग्णांना सेवा देण्याचं त्यांचं अविरत कार्य चालू आहे आणि अशा म्हात्रे हॉस्पिटलमध्ये सन्माननीय म्हात्रे साहेब आहेत, हे सुद्धा या ठिकाणी आले आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली सिंग साहेब या ठिकाणी कार्यरत आहेत आणि निश्चितपणे चांगली सेवा रुग्णांसाठी देत दिली जात आहे आणि भविष्यामध्ये त्यांच्या हातून चांगलं कार्य घडो, रुग्णांना चांगली सेवा मिळो, अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आमच्या पेण तालुक्यातील जी काही जनता आहे, त्या जनतेला अ, सिंग साहेब असतील, म्हात्रे साहेब असतील, यांच्या रूपाने एक चांगलं अ, नेतृत्व लाभलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पेशंट चांगल्या प्रकारे बरे होऊन या ठिकाणी बाहेर जात आहेत आणि म्हणूनच आज या जन्मदिनी उपस्थित राहून त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या उत्तरोत्तर काळामध्ये प्रगती हो, अशी आशा व्यक्त करतो.